이제 어서 전을 잃게. 제 어서 살면서 이제 선생야 아이고 이제 가난한 저미 나에게서 사랑이 세워져. 이제 거기 사이크 राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखादा शिवसेनेचा पक्ष या सगळ्यांचं सरकार आहे असे आमचे उमेदवार रोहित चव्हाण ज्यांचे विचार ठेवून या ठिकाणी ऐके अहिकर यांच्या कुटुंबातले प्रतिनिधी

दसाभ वादे बलिराम यादव आणि या ठिकाणी उपस्थित असे त्याचं जामखेडचे सगळे नगरसेवक नगरसेविका जिल्हा परिषद सदस्य पंचायत समितीचे सदस्य अन्य संस्थांचे पदाधिकारी आणि हजारोच्या संख्येनं उपस्थित असेल ऑफलाईन बंद भरली उद्याची वीस तारीख महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची महाराष्ट्राचा कारणा कुणाच्या आता द्यायचा याचा निकाल तेव्हा सगळ्यांना घेतला जवळपास एक वर्षाच्या आसपास देशाच्या लोकसभेची नियोजन झाली या निवडणुकीमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ठिकठिकाणी जाऊन लोकांना आवाहन करत होते की मला चारशे खासदार निवडून द्या देशाचा खासदार करायचा असेल पार्लमेंट चालवायचं असेल मंत्रिमंडळ चालवायचं असेल तर तीनशे चार सुद्धा खासदारांची संख्या सरकार चालवायला होईलची असेल मला असंच आहे की नरसिंहांचं सरकार होतं आणि त्यांच्या सरकारमध्ये संरक्षण खात्याची उंची माझ्याकडे होती आमचे खासदार किती होते आमचे खासदार दोनशे चाळीसच्या आसपास होते पण फार फारसे राज्य केलं आले म्हणजे चारशे चारशे हा दुसरा आज प्रधानमंत्री का करत आहेत आणि आमच्या लक्षामध्ये आलं याचा माग काहीतरी जाव आहे आणि आम्ही चौकशी करत होतो सुदैवानं नरेंद्र मोदींच्या पक्षाच्या काही लोकांनी जाहीर भाषणं केली त्यांचे खासदार होते राज्यमंत्री होते कर्नाटकचे होते आणि त्यांचं नाव होतं हे का भाषण करताना सांगितलं की आम्हाला चारशे लोक पाहिजे कारण या देशाला बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली त्याच्यात आम्हाला बदल करायचं आहे असं चित्र त्याचं राजस्थानच्या एकाने सांगितलं उत्तर प्रदेश सारख्या खासदारांनी सांगितलं आणि आम्हाला लोकांच्या लक्षात आलं की याच्यामुळे घटनामधून त्याच्यामध्ये काही रोजगार लोकांच्या हिताची जमणूक हे सुद्धा त्याच्यामध्ये आहे आंबेडकरांनी घटना दिली त्या घटनेनं या देशात टाटा बिजाच्या घरातल्या माणसाला एक आहे आणि दुष्काळी भागातल्या रोजगार झालेल्या जाणाऱ्या कामगाराला सुद्धा एकच आहे आणि हे वैशिष्ट्य घटनेच आहे हे वैशिष्ट्य संविधान असते आणि तेच संविधान बदलणं हे सूत्र भाजपवा यांनी घेतलं होतं त्याला आवर्ग घातला पाहिजे आणि आम्ही काही लोक दिल्लीमध्ये बसतो मी स्वतः होतो सोनिया गांधी होते राहुल गांधी होते कर्नाटकचे मुख्यमंत्री पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री ममता बॅनर्जी तमिळनाडूचे मुख्यमंत्री केरळचे मुख्यमंत्री आणि सगळे एकत्र होतो आणि ठरवलं काय वाचायची किंवा द्यायला लागली तशी देऊ पण या देशाच्या घटनेमध्ये बदल करण्याचा अधिकार नरेंद्र मोदींना द्यायचा नाही आणि त्यासाठी त्यांना चारशे खासदार नेमकी अशी स्थिती होऊन द्यायची देतील आणि सामोरं गेलं तुम्हाला आणि तुम्हाला लोकांना धन्यवाद द्यायचे तुमचं अभिनंदन करायचे की हा नरेंद्र मोदी जो धोका चोरी मतदान असां कल की निकेम नंबर वजू शकल हीअ मतदारसे सामान कंदा न सघे सड़के न मोठ्या मताने विजय केला आणि एक असं केलं या महाराष्ट्रामध्ये आम्हा लोकांचे जवळपास एकतीच खासदार निवडून दिले की एकटी जणांची शक्ती देशाच्या रचनेच्या रक्षणाच्यासाठी लोकसभेत उभी राहिली आणि त्याचा परिणाम मोदी साहेबांना काही करता आलं नाही पण मोदी साहेब गप्प बसला नाही सद्या लोकसभा सोली आज है तो महाराष्ट्र विधानसभा तो है के ला। वाया। वाया की विधानसभा आम जिका असा काम है चौकसी के लिए कार्यक्रम का कार्यक्रम सुरू किया बहन सभी से बहने अपने आस्था महिने आपलं फेम असते ती लाडकी असते पण या लाखे महिन्याच्यासाठी त्यांनी जाहीर केलं त्या मी दर महिन्याला पहिल्याशे रुपये देऊ माहिती नाही किती जे दिसतील तुम्हाला आठवतंय का माग एकदा मोदी साहेबांनी जाहीर केलं मी फायदेशात जाणार आहे आणि फायदा आहे तो सगळा पैसा इथं आणणार आणि सगळ्याच्या खिसान पंधरा पंधरा लाख रुपये देणार दिले पण सांगितलं होतं तसं लाजी बहिणीला आज त्यांनी फारशेच्या वाटा निवडून सांगितले आणि माझी खात्री आहे की निवडणूक ठेवते की लाजी बहिणी त्यांना असायची नाही खऱ्या असा ती रक्कम देईल याच्याच कोणाचा विश्वास नाही आपल्याकडे म्हणतात ना लवानाचा घरचा अवतां जेवणाच्या हे सगळे लवाद आणि बहिणीच्या नावाने त्याने अवतान दिलेल्या बहिणींना तुम्हाला पैसे देतो सांगतात त्यांच्याकडून ही रक्कम येणार नाही जी जेवण एकदा होऊन द्या बघते आम्ही फार दरून बघतो त्यांना आणि त्यांनी सांगितलं की लादली बहिण हा कार्यक्रम तुम्ही माहिती पण माझ्या मते आज महाराष्ट्रामध्ये देशामध्ये दे, महिलेचं सुरक्षा कशी द्यायची हा महत्त्वाचा फक्त किंवा लोकांना माहीत नसेल आज महाराष्ट्रामध्ये दे, देशामध्ये महिलांच्यावरती अत्याचार ही गोष्ट अतिशय गंभीर आहे महाराष्ट्रामध्ये हे युती सरकार आलं यांच्या काळामध्ये महिलांचे असे अत्याचार वाढले ते अत्याचाराची नोंद सरकार दरवाजली आहे तिथल्या इथे माहिती आहे तुम्हाला दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये महिलांचा अत्याचार झाले असा आकडा सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी महिलांच्या तक्रारी झाल्या आमच्या अत्याचार झाले एवढंच नाही आणखी एक गोष्ट आहे मुली गायब होणं मुली बेफत्ता होणं मुली राज्यामध्ये चौदा हजार चौसष्ट हजार महिला आणि मुली आज बेफत्त आहे आणि हे म्हणतात चौसष्ट हजार मुलगी बेफत आहे ही काय लहान गोष्ट आहे तुमच्या माझ्या घराच्या मुलींना एका सुरूच आहे पण सांगितल्यासाठी आम्हाला मतदान करा दुसऱ्यामध्ये या देशाचा या राज्याचा शेतकरी विकास आज शिक्षण संस्था काढली महाराष्ट्राच्या कानाकोफ्यात काढली तुमच्या नावामध्ये रिक्षण संस्थेचा इथं कॉलेज आहे त्या संस्थेचा देखील नाही आहे महाराष्ट्रामध्ये आम्ही

जाहीर तिचा अर्ज देत आहेत आणि नोकरीची मागणी करतायत आज महाराष्ट्रामध्ये बेकार सोहळ्यांची संख्या बासष्ट लाख आहे बासष्ट लाख करून आज बेकार आहेत एकदा हातून शिकला बेकार राहिला महिना महिने नोकरी जायला कधीतरी त्याच्या डोक्यामध्ये दुसरा विचार येतो कधीतरी तो कदाचित दुसऱ्या चुकीच्या रस्त्यात जातो आणि म्हणून या नव्या पिढीला योग्य रस्त्यावर ठेवायचा असेल तर त्यांची बेकाजी घालण्याच्या संबंधीचे जे जे कार्यक्रम असतील ते कार्यक्रम केल्याचं गत्यांचा नाही तिसरा व्यवसाय हा तिसरा वर्ग हा तुम्हाला शेतकरी लोकांचा शेती हा अत्यंत महत्त्वाचा व्यवसाय आहे मी सगळीकडे सांगतो की लोकांनी शेतकऱ्याच्या घरात दोन वेळ असतील तर एकाने शेती करावी आणि दुसऱ्याने काहीतरी काम करावं वेळ असेल कुठेही जावं त्याच्यावर जिथं मिळेल तिथं जावं पण सगळीकडे लोक मिळते असेल कधी हा शेतकरी निराश होतो त्याच्या डोक्याचं कर्जाचं उद्या व्हायचं आणि कधी कधीच आस्वास्याचा रस्ता घेतो आता त्यांचं सरकार आहे या भेश्वर सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्रावरील वीस हजार शेतकऱ्यांनी आस्वाद्या केली वीस हजार वीस हजार शेतकरी जीव देतात ही उदाहरणातील बाबाला व्यवसाय जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याने आस्वाद्य केली माझ्या कारणाला मी त्याच्या शेतीमध्ये होतो ठरवलं की यवतमाळला जायचं ज्यांच्या घरात आसपास केली घरच्या लोकांशी बोलायचं गेलो तिथं यवतमाळ ज्यांनी आसपासच्या केली घरच्या लोकांना भेटलो तसा माणूस गेला होता त्याची बायक होती एका मुलीचं लग्ना ठरलं तशी घरच होती एक मुलगाचा दहावीला शिकत होता तो होता त्या माऊलीला विचारलं की तुझ्या मालिकाने आस्वास का फीड विचारली माझ्या मत्यात विरत होती ते सांगितलं की रवीला आवड आणि खरं काय झालं ते सांग तिने सांगितलं मला सहा सहायचं आहे माझ्या मालिकाने आमच्या भागात प्रभाषीचं फीक घेतात सोयाबीनचं फीड घेतात

सर्व किला झाला मिळत गरज चालते खाजगी सावकारासाठी गेला त्याच्यात त्याचा फेरी घेते पुन्हा फिरणी केली कभाशी घेते आणखी फिरणं घेतली आणि कभाशीवर लावाचा एक रोग येतो तो रोग आला आणि सोन्यासाठी ही फेर गेली पण खाजगी सावकाराचं देणं हे डोकं तसंच राहिलं सावकाराने चढायला लाव माझे पैसे द्यावे देऊ शकत नाही कारण काही शिल्लकच राहिले एक दिवशी सावकार घरी आला त्याच्या घराची भाजी कुणी बाहेर काढली घराची भाजी कुणी बाहेर कली हे होणारा व्यायाला चलं आणि त्यांनी फौजीचं लग्न करून फुजीचं लग्न म्हणलं घराची भाजी कुणी बाहेर निघाली समाजात प्रचिष्ठा झाली ती बाबू सांगत होती माझ्या नवरालाही सण झाली नाही आणि दुसऱ्या दिवशी ती वादा दिली आणि इंद्रिंची वाटी घेतली घसाघसा वीज झाला आणि झीम ठिकाणी दिला हा अशी अवस्था अनेक ठिकाणी शेतकऱ्याची उत्पादन खर्चाचा विचार करून शेतीवायची किंवा मिळत नाही गेल्या महिन्यामध्ये नरेंद्र मोदी सरकारने देशातल्या सोळा उद्योजकांचं अठरा हजार कोटीचं कर्ज माफ केलं ते किती लोकांचं सोळा लोकांचं किती कर्ज माफ केलं अठरा हजार कोटीचं आणि आमच्या शेतकऱ्याचा तो सर्व भागीदार म्हणून कर्ज मिळत असेल आणि त्यांनी हजार भाषे कर्ज खुला करून घेतल्याचे देता आले नाही म्हणून त्याच्या घराची भाजी कोणी बाहेर काढायची कसं आहे राज्य हे सर्वच आहे आणि गरीबाचं कसं करायचं काही सीमा जातो त्या शेतकऱ्याच्या करा वेगळ्या दृष्टीनं बघायचं ही भूमिका आजच्या राज आहे आणि असे राज्य कसे असतील तर तुमची माझी जबाबदारी ही आहे की ज्या दिवशी मतदान करायचा अधिकार तुमच्या हातात आहे تا دیشه بسران کجاو دایشه دیگه کنه روحیتی تا کنه چطور توچه هایی بازون رو معنید تا چه کنین چه بسن دعواییشه از موشن بسنی چه اون رو ویژه ای کرده هاییشه همه کاری تو بسنگیره نمیدونید قدرت یا باقا مدی گله فارس و چه چه فرسون روحیت तुमचा घासा प्रतिनिधी वाढला त्यांनी काम केलं या शहरामध्ये या जिल्ह्यामध्ये या मतदारसंघामध्ये जे जे विकासाचे काम आहेत त्याचं त्यांचं लक्ष आहे कोकण धरणाचं पाणी फार मिळत नाही फार काही मिळालं पण तक्रार नाही नेहमी संशोधन मिळत नाही त्याच्यात काहीतरी वाद करावं लागेल काही चालेल तू काही चालू आहे ते काही चालू आहे त्या संस्था सुचला नाही त्याचा चर्चा घालणार नाही पहिल्यांदा मी विचारू इच्छितो की या तालुक्याला दहा वर्ष एक आमदार होता तो पाच वर्ष मंत्री होता सत्ता हसत होती सरकार संसद होतं काय दिवस लागले ते दहा वर्षात केलं काय काही केलं नाही आणि हा संसार होतो हा मला कोणतरी सांगितलं मी काही अलीकडे आलं नाही मागे एकदा मी चोंदीला आलो होतो अहिल्याबाईच्या या ठिकाणी दर्शनाला आणि माझ्या लक्षात आलं तिथे मोठ्या बांगला बांधत आहेत कोणते आणि आता अहिल्याबाई गरिबांच्या हिताचं दर्शन करणाऱ्या भगिनी हा तालुका दुसकाळी हा सुंदिरा बांगला कोणाचा होतोय तुम्हाला माहिती आहे काय होय का नाही तुंदी जाऊन एकदा बघा त्या ठिकाणी कसा लांब म्हणतात म्हणतायत दुष्काळी म्हणतात आम्ही गरीब सांगतात गरीबासाठी आमचं राजकारण पण तो ज्या जंग लागला हा त्यांच्याकडे सहज एखाद्या विकास केला पण विकास तुमचा नाही विकास स्वतःचा आहे आणि तो स्वतःच विकास करतो शेतकऱ्यांच्याकडे दुर्षक कष्टकऱ्याच्याकडे जायचं नाही स्वतःच्या तुम्ही भरतो असे लोक मासाची मागणी करायला करावी तर त्यांना कोणत्याच शेतीमध्ये मासाचा भाटीमा द्यायचा नाही हे तुम्हाला मला करायचे उद्या आम्ही म्हणतो की सत्ता आम्हाला द्या आज आमच्या हातात नाही पण दिली तर आम्ही काही बेस्ट ठरवले त्या गोष्टीमध्ये इथं पाहण्याचा फॅशन त्यासाठी अधिक लक्ष घालायचं इथं जे कर्जचा तीस गावांचा आणिखेड से तालुक्याचा पाण्याचा फसन आज सोडवायचा त्यासाठी वेळचा फायदा एक आणायची त्यास निकाल घेतो एका ठिकाणी एमआयजेन्सी करायचं ठरलं राज्य आमचं फडलं दुसऱ्यांचं राज्य आले तिथे माझे आमदार सध्याचे आमदार त्यांच्या हातात सत्ता गेली आणि त्यांनी केलं काही एम आर चार सीच्या कारखाने असते त्यांनी कौतुक केलं असतं पण जिथे जागा आहे एमआयसीची ती जागामध्ये ते दुसरीकडे घालवले आणि काही काम त्या ठिकाणी करण्यात आज या राज्यामध्ये लेकरांशी लेकानी घालायची असेल 그 하산을 감지하고 하산을 감지했을 때그 에바이디시를 위협하고 리트로를 여겨서 비추던 그 분야 진야무지 하우스 해수논의 시체송도다 이것은 분야의 아두와두야 칼칼날이 어디? 예수님께서 라디아의 우편이 어디? 그 분야의 아두와두가 칼칼날이 칼칼날의 세로다 काय केलं तरी त्यांना कळलं जयाधी तासा जवसा मोठा चाल बनवायचा चक बनवायच्या तारसाला काढलं चहासाहेबांनी चासाना बोलून घेतलं आणि त्यांनी सांगितलं की महा तुम्हाला जमीन देतो पुण्याच्या जवळ शिर्डी तीनशे एकर जमीन त्यांना दिली आज तासाच्या तळसाना उभा राहिला

आणि सुरुवाती जे जुन तुम्ही जाता मनाने वार्सकांचं स्वयं स्वर्ग करतात आणि लोकांनी एमार्सी तिथे काही आज त्या ठिकाणी पन्नास कारखाने आहेत आज त्या ठिकाणी तीन हजार रुपये काम करतात बारावशी काढली तिथं नऊ हजार रुजे काम करतात साताला काढली तिथं वीस हजार रुपये काम करतात リグウンシャウィカシュウィカシュウィカシュウィカシュウィカシュウィカシュウィカシュウィカシュウィカシュウィカシュウィカシュウィカシュウィカシュウィカシュウィカシュウィカシュウィカシュウィカシュウィカシュウィカシュウィカシュウィカシュウィカシュウィカシュウィカシュウィカシュウィカシュウィカシュウィカシュ खुशं फावल टाकायला पाहिजे आणि माझं स्वच्छ मत आहे ते खुलच्या फावण्यासाठी वेळीच कसे आहेच पण हे काम मी घेतलं पाहिजे माझ्या ठेवण्याला केलं ते आणि माझ्याकडून जे काही सोयीत या भागामध्ये कारखानदारी उभे करण्याचा फेद जात आहे आमची सगळी शक्ती सत्ता ही त्याच्या पाठीशी उभे करणं हे काम आम्ही केल्याचं जाणार नाही आज दिल्लीचं राज्य त्यांच्या हातात काय काळजी करू नका दिल्लीचं राज्य असो की तर गणेचं राज्य असो प्रश्न कसे सुचत आहे हे आम्हाला समजतं आणि ते कसे सोडून घ्यायचे हे लोहितला समजतं आणि त्यावेळी त्यांच्या मागे तुम्ही छत करा उद्याच्या निवडणुकीमध्ये मसा मसा निर्णय करा मी तुम्हाला खात्री देतो की कस जर जावते इतर केलं इतर जे परिवर्तन करायचे आपण सगळे एक होऊ बहुत लोकांना विश्वासात घेऊ आणि विकासाची गंगा या ठिकाणी कशी येईल याची खबरदारी आपण घेऊ मला असं आहे की ज्या काळात मी तर काम करत होतो याच्याच वेळेचा होतो त्यावेळेला आवासा निर्माण करायच्या वेळेस या तालुक्यामध्ये दुष्काळी कामा बघायला मी आलो होतो त्यावेळी स्थिती आणि आजची स्थिती याचा स्वयंपाक आहे परिस्थिती बदलते पण त्यावेळी असा बदलणार नाही यापेक्षा अधिक काम केलं पाहिजे आणि ते करायचं असेल तर कष्ट करणारा तुमच्या फक्त आस्था ठेवणारा हा प्रश्न तुमच्यासाठी हवा आहे आणि त्यासाठी आज नवीन निवड आम्ही सगळ्यांनी केली किंवा सगळ्यांचा मसाचा पाचिमा त्यांच्या मागे उभी करा मी तुम्हाला खात्री देतो की तुम्हाला सर्वांचं जीवन बदलण्याच्यासाठी जे जे करावं लागेल तो करण्याच्यासाठी हा मतिनी अजिबात वाढणार नाही ही खात्री या ठिकाणी देतो आणि ती एका बी बसण्याची त्या सगळे लहान सांग ठेवते त्याच्या आमदारची फैरी चव आहे आणि दुसऱ्या चौदासाठी तुमची मतं मागतो एकोणीसशे सदुसष्ट सदुसष्ट साली मी पहिल्यांदा आमदार झाले माझं वेळ सत्तावीस होत पहिले फार वर्ष मी आमदारच होते माझा काही फळ नव्हतं आता या पहिल्या फार वर्षात रोहित काही फळ नव्हतं आमदार होते मला स्वतःला पहिले फार वर्ष नुसता आमदार दुसऱ्या दुसऱ्याविषयी राज्यमंत्री